या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी केल्यापासून कांद्याच्या दरात सातत्यानं घसरण होत आहे. त्यामुळे कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवावी अशी मागणी खासदार डॉ अमोल कोल्हे यांनी केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना पत्र पाठवून केली आहे. केंद्र सरकारने गतवर्षी 8 डिसेंबरला कांदा निर्यात बंदीचा आदेश जारी केला. त्यानुसार शेतकऱ्यांना 31 मार्च 2024 पर्यंत कांद्याची निर्यात करता येणार नाही. मात्र कांदा निर्यात बंदी केल्यापासून गेल्या 24-25 दिवसात कांद्याच्या दरात सातत्यानं घसरण होत असून क्विंटलला जेमतेम 17 ते 18 रुपये इतका दर घसरला आहे. या घसरणीमुळे कांदा शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च देखील निघत नसल्यानं शेतकरी संकटात सापडला आहे. याआधी कांद्यावर 40% निर्यात शुल्क लादून जवळपास अघोषित निर्यात बंदी लादली होती. त्यातून सावरत कांद्याला योग्य दर मिळण्याची शक्यता निर्माण झाली असताना केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या अडचणीत आणले. या संदर्भात केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी करून शेतकऱ्यांच्या ताटात माती कालवली अशी टीका खासदार डॉ अमोल कोल्हे यांनी केली होती. नुकत्याच पार पडलेल्या संसद अधिवेशनातही कांदा निर्यात बंदीवर चर्चा करण्याची मागणी खासदार डॉ कोल्हे आणि खासदार सुप्रिया सुळे यांनी करताच त्यांचं निलंबन करण्यात आलं होतं. त्यानंतर शेतकऱ्यांची लढाई रस्त्यावर लढण्याचा इशारा खासदार डॉ अमोल कोल्हे यांनी दिला होता. त्यानुसार 27 ते 30 डिसेंबर या कालावधीत शेतकरी आक्रोश मोर्चा काढून केंद्र आणि राज्य सरकारला धारेवर धरले होते. परंतु केंद्र सरकार निर्यात बंदी उठवण्यासाठी कोणतीही पावले उचलताना दिसत नाही. त्यामुळे खासदार डॉ अमोल कोल्हे यांनी थेट केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांना पत्र पाठवून कांदा निर्यात बंदी तात्काळ उठवावी अशी मागणी केली आहे. या संदर्भात खासदार डॉ अमोल कोल्हे म्हणाले की शेतकऱ्यांच्या बाबतीत केंद्र आणि राज्य सरकार अतिशय असंवेदनशील भूमिका घेत असून ज्या बळीराजाच्या नावाने सत्तेवर आले त्यांनाच देशोधडीला लावण्याचं काम केंद्र व राज्य सरकार करीत असल्याची टीका खासदार डॉ अमोल कोल्हे यांनी केली आहे. तसेच कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वाचवण्यासाठी निर्यात बंदी तात्काळ उठवावी अशी मागणी खासदार डॉ अमोल कोल्हे यांनी केली आहे. बातमी संकलन नितिन कांबळे, मुख्य संपादक, Aaj 24 तास, नारायणगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.